आता बातमी Solapur मधून आहे. पहिला पूर ओसरतो न ओसरतो तोच दुसरा पूर येऊ लागला. जीव वाचवण्यासाठी उंदरगावातले पुनर्वसन कॅम्पमध्ये नागरिकांनी धाव घेतली. सांभाळणार कोणीच नाही, त्यामुळे वृद्ध शिंदे दाम्पत्य गेल्या आठ दिवसांपासून या पुनर्वसन कॅम्पमध्येच आहे. आपली कहाणी सांगताना या दाम्पत्याच्या अश्रूंचा बांध फुटलाय.
आमचं कोण बघायचं आहे? आम्ही इथंच बसलेलो आहोत.
काय नाही राहिलं आमचं.
महापुरामुळं घरं दारं वाहून गेली, अत्यंत बिकट परिस्थिती आलेली आहे. वृद्धांचे फार मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आपण आता उंदरगावच्या ज्या हायस्कूलमध्ये लोकांना हलवण्यात आलेले आहे तिथं आहोत. मावशी, काय परिस्थिती झाली?
लय परिस्थिती बेकार झाली आमची बघा. आम्ही माता म्हाताऱ्या आहोत, घरातलं गेलंय, अंगावर पांघरून सुद्धा राहिलं नाही आमच्या, काहीच नाही आम्हाला. हे असलं गुंडाळून दिलं, इथं आल्यावर दिलं बघा हे असलं.
बर,
बा काय काय सुद्धा नाही. आम्ही माता म्हातारे नाही, आमचं येण्याचा विचार झाला, आम्ही दोघंच आहोत.
यांच्याही डोळ्यातले पाणी थांबायला तयार नाहीये. काय मामा, काय परिस्थिती आहे?
काय त्यांना कळतच नाही आमचं.
काय करायचं नाही, काय नाही राहिलं आमचं.
लय आमच्यावर येऊन बेकार आहे, आम्हाला कोण उचलून न्यायला नाही, शिवाय नाही.
त्यांची परिस्थिती इतकी भयानक आहे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही आहेत आणि यांना उचलूनही न्यायला कोण नाही, यांच्याजवळ कोण नसतंय. त्यामुळे ह्या दोघांना आता गाव ग्रामस्थांनी तिथं शाळेत आणून ठेवलेलं आहे. अंगावर घालायला कपडे नाही आहेत, खायला कसं तरी इथं मिळतंय तेवढं खाऊन हे थांबलेले आहेत. यांना ना उठून त्यांच्या घराकडे जाता येतंय ना काय येतंय. या महापुराने खूप बिकट परिस्थिती आणली होती आणि त्याचंच हे जिवंत उदाहरण आहे. कॅमेरामन Sachin jade सह Sunil jiwane, Abp majha.